नमस्कार मित्रांनो, वय 40 पार झालं की चष्मा लागतोच असं आपण कायम ऐकत आलो आहोत. पण खरी गोष्ट अशी आहे की आपण जर डोळ्यांची योग्य आणि नियमित काळजी घेतली तर डोळ्यांची शक्ती अनेक वर्ष टिकवून ठेवता येते आणि चष्म्याची गरज खूपच उशिरा येते, कधीकधी लागतच नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अशा काही सोप्या पण अत्यंत परिणामकारक सवयी आणि घरगुती उपाय शेअर करणार आहे, जे तुमचे डोळे 40 नंतरही तगडे, तेजस्वी आणि स्वास्थ्यपूर्ण ठेवण्यास मदत करतील. तर चला सुरुवात करूया. डोळ्यांची काळजी घेण्याची सुरुवात आपण सकाळी उठता क्षणी करायला हवी, कारण सकाळच्या थंड पाण्याने चेहऱ्यावर आणि विशेष करून डोळ्यांवर हलकं शिंपडल्याने रक्तप्रवाह वाढतो, डोळ्यांचे स्नायू जागृत होतात आणि दिवसभर त्यांची नैसर्गिक चमक टिकून राहते. त्यानंतर काही क्षण आकाशाकडे शांतपणे पाहिल्याने मोबाईल आणि स्क्रीनकडे पाहून निर्माण झालेला ताण कमी होतो आणि डोळ्यांचे फोकसिंग नैसर्गिक पद्धतीने सुधारते. आपल्या रोजच्या आहारात गाजर, बीट, पालक, आवळा आणि हिरव्या पालेभाज्यांचा समावेश केल्याने व्हिटॅमिन ए, बीटा कॅरोटीन आणि ल्युटीन या घटकांचा पुरवठा वाढतो आणि हे घटक आपल्या डोळ्यांच्या आतील स्नायूंना मजबूत करण्याचं काम करतात, ज्यामुळे नंबर वाढण्याचा वेग खूपच कमी होतो. आजकाल बहुतेक लोक स्क्रीनसमोर जास्त वेळ घालवतात आणि हाच चष्मा लागण्यामागील सर्वात मोठा कारण आहे. म्हणून काम कितीही महत्त्वाचं असलं तरी 20-20-20 नियम पाळणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे प्रत्येक 20 मिनिटांनी 20 फूट दूरच्या वस्तूकडे 20 सेकंद पाहणे. हा छोटासा नियम डोळ्यांचा ताण कमी करण्यासाठी अविश्वसनीय प्रभाव दाखवतो. दिवसभर माणूस कितीही व्यस्त असला तरी संध्याकाळी काही वेळ त्राटक योगासाठी दिला तर डोळ्यांची फोकसिंग क्षमता नैसर्गिकरित्या वाढते. एका ठिकाणी मेणबत्तीच्या ज्योतीकडे न हलता काही सेकंद पाहिल्याने मन शांत होतं, ताण कमी होतो आणि डोळ्यांचे स्नायू मजबूत होतात. रात्री झोपण्याआधी फोन वापरण्याची सवय टाळणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ब्लू लाईट डोळ्यांच्या रेटिनाला थेट नुकसान करतं आणि झोपेची गुणवत्ता कमी झाल्यावर डोळ्यांवर ताण अधिक वाढतो. त्याऐवजी झोपण्यापूर्वी गरम पाण्यात भुजवलेला कापडाने डोळ्यांना हलकी ऊब दिल्यास रक्तप्रवाह सुधारतो आणि दिवसभराचा साचलेला थकवा कमी होतो. काही लोकांना माहिती नसतं की पायांच्या तळव्यावर गाईचं तूप हलक्या हाताने लावल्याने डोळ्यांशी संबंधित नाड्या शांत होतात आणि दृष्टी नैसर्गिकरित्या सुधारते. हा उपाय आजही आयुर्वेदात अतिशय प्रभावी मानला जातो. दिवसभरात किमान 8 ते 9 ग्लास पाणी शरीरात गेलं पाहिजे, कारण डोळ्यांतील ओलावा टिकून राहणं खूप जरुरी असतं. पाणी कमी झालं की डोळे कोरडे पडतात, जळजळ होऊ शकते आणि धूसर दिसू लागतं. त्यामुळे हे टाळण्यासाठी पाण्याचं सेवन नियमित असणं गरजेचं आहे. आवळा आणि मध याचा एक चमचा सकाळी घेतल्यास अँटीऑक्सिडंट शरीरात वाढतात आणि डोळ्यांच्या पेशी तरुण राहण्यास मदत होते. त्याचसोबतच डोळे वर खाली, उजवी डावी आणि गोल फिरवणारे सोपे व्यायाम केल्याने डोळ्यांची फोकसिंग क्षमता वाढते आणि नंबर पुढे जाणं थांबतं. तणाव हा सुद्धा डोळे कमजोर होण्यामागचं मोठं कारण आहे. ताण जास्त असेल तर रक्तप्रवाह कमी होतो आणि डोळ्यांवर थेट परिणाम होतो.
त्यामुळे प्राणायाम, हलकं संगीत आणि शांत वातावरणात दररोज काही मिनिटं घालवणं डोळ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. शेवटी, 40 नंतर महिन्यातून एकदा डोळ्यांची तपासणी करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण नंबर किंवा दृष्टीतील बदल वेळेवर कळल्यास योग्य वेळी उपाय करता येतात. मित्रांनो, तुम्ही पाहिलं की 40 नंतरही डोळे तंदुरुस्त आणि मजबूत ठेवणं किती सोपं आहे. फक्त थोड्या सवयी बदलल्या की इतका मोठा फरक जाणवतो. तुम्ही यापैकी काही सवयी आजपासूनच सुरू केल्या तर तुमचे डोळे अनेक वर्षात तेजस्वी, स्वच्छ आणि नैसर्गिक राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त आरोग्य आणि घरगुती उपायांसाठी आमच्या प्रफुल्लाज किचन टिप्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.